भक्तये श्री परमेश्वर श्री परमेश्वर प्रीत्यर्थे शत्रुप्रीतमर्पणाम। ओम अग्निहोत्रात्मन्यां नमः। ओम दर्शनमासात्मनिर्देशां नमः। ओम दर्शनमासात्मनिर्देशे स्वाहा। ओम चातुर्मासात्मनि
श्रीमद जगद्गुरु बुद्धि स्वामी महाराज की जय।
ओजच मे सहजमायुच मे धनाच मे आत्मा च मे तनु च मे वाणी च मे रत्नां पुरुष शिलानि प्रथमोवाकाः। सद्गुरु डॉक्टर नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज की जय। ओम नमो हिरण्य भावे सेनान्य दिशांच पदये नमो नमो क्षभैकसभ्यापदये नमो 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 सुतयन्ते नमो नमो रोहिताय प्रधानं पदये नमो नमः। सद्गुरु डॉक्टर नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज की जय। नमे ओम नमो नमो। चला लवकर। नमो विधीयञ्च मे रयिञ्च मे गायञ्च मे बुद्धञ्च मे बुद्धि च मे विभूर्जाच दुर्गाय च नमः अग्र्याय च प्रथमाय च नमः शिवे च धीराय च वसो च मे वसते च मे कर्मञ्च मे शक्ति च मे अर्थञ्च मा हेमञ्च मा ईति च मे गति च मे यति परनन्दिकेश्वर शिवाचार्य महाराज की जय। ओम नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमो पूर्वजाय च प्रजाय च कहा संत शिरोमणि शिवयोगी मन्मथ स्वामी महाराज की जय। च मा इंद्राच मे सविता च मा इंद्राच मे सप्तअधिपञ्च मे प्रतिपदा सावित्र च मे वर्ण च मे वाक्य ओम हुक्माञ्च मे बहरी च मे वेदी च मे दिव्या च मे च मे चमसा च मे द्रावणवञ्च मे उपर्वा च मे। ओम नमः हिरण्याय च पथ्याय च गुंचलाय च क्षयनाय च नमः कपटाय च पुरस्ताय च कोट्याय च गृहाय च नमः तल्प्याय च गृहाय च नमः काट्याय च वरिष्ठाय च नमः हृदयाय च पृष्ठाय च नमः बाहुसभ्याय च नमः सूर्याय च हृदयाय च नमः रूप्याय च लभ्याय च नमः वर्गाय च सुभ्याय च नमः प्राणाय च प्रसिद्धाय च नमः पूर्वाणाय च भिन्नाय च नमः अखिलं च प्रकृतये च नमः वक्रे देवानाकृते भो नमः अखिलं देवानाकृते भो नमः प्राणाय च मे च मे पृथिवी च मे दीप्ति च मे चौ च मे सकरलमुलयो दश त्यांना भस्म दररोज किती वेळ लावावं, किती ठिकाणी लावावं, कसं लावावं यांची थोडी माहिती देण्यात येईल. लिंगपूजा तुम्ही दीक्षा घेणारी मंडळी, पहिले घेतली मंडळी, लिंग हा एक क्षण सुद्धा आपल्या शरीराच्या बाजूला काढायचा नाही, हे महत्वाचं पहिलं पॉईंट. कारण दोन्ही हातात तिन्ही बोटात ओम शंभवे नमः. पहिले उजव्या उजव्या ओम शंभवे नमः. पुन्हा नमः. हा, पुन्हा तुमचे चौदा आणि पंधरा, पंधरा मंत्र अकरा. जर हे मंत्र जरी तुमचे विसरले तरी पुस्तक तोच मंत्र आपल्या जीवाला उद्धार करू शकतो किंवा जीव हा म्हणजे सुख देणार असा इष्टलिंग तुमच्या उकार हातावर दिलेला आहे, डाव्या हातावर दिलेला आहे. आणि या लिंगाचं आरती म्हणायची, नंतर तीर्थ करायचं. तीर्थ एक छोटस पात्र करून चरणाचं ते तीर्थ करायचं. ते तीर्थ आपल्या इष्टलिंगावर तीन वेळेस घ्यायचं. इष्टलिंग असा पाचही बोटांना धरायचं, असं कानावर धरायला नाही ठेवायचं.
सद्गुरुचा उपकार. वाट उघडी बसवलिंग वाट उघडी बसवलिंग वाट पाहू अमृताची गोडी पाहू अमृताची गोडी सद्गुरुचा उपकार सद्गुरुचा उपकार सद्गुरु उपकार. केले दाविले पार सद्गुरुचा.
देवा उरला नाही
आगळा वेगळा शुभ मुहूर्त आहे की दोन्ही गुरुमाऊली आपल्या इथं तुमच्या वेळेवर उपस्थित आहेत. त्यांना स्नान पूजा करायची होती, तरी मी म्हटलं सर्वांची इच्छा आहे म्हणलं हे द्वादश सूर्य आहेत, बारा सूर्य आहेत की नाही, त्याप्रमाणे तुम्ही बारा जण आहेत इथं. आणि म्हणून एकदा येऊन दर्शन देऊन तुम्ही नंतर स्नान पूजा करा अशी विनंती त्यांच्या पायावर केल्यानंतर त्यांची मागणी केली आहे. यानंतर महाराज तुला करायची तुमच्या साखर, गोडतेल, ग्रंथ, पण साखर आणि गोडतेल हे तर एवढ्याच वाटप होतेच, पण ग्रंथ हे पारायण जे करतो आपण इथं त्या पारायण मंडळाला द्यायचे आहेत. अशा प्रकारे पाचही महाराजांच्या वजनाबरोबर एक एक वस्तू तोलून ती तुम्हा सर्वांना वाटप होणार आहे इथं. आणि म्हणून ती एक सूचना सांगतोय मी. महाराजांना म्हटलं दोघं तिघं मिळून जा. ते आता त्या ठिकाणी शिकाय घर सोडून चालला असं म्हणतात. सुगी असते, जाता येत नाही. यावर्षी सुगी जरा लांबली, पुन्हा पाऊस असतो, पाऊसही दोन तारखेपर्यंत बंद होणार नाही म्हणले, पण अठ्ठावीस तारखेला तुमच्या सर्वांच्या पुण्याईने, तुमच्या भक्तीने, तुमच्या तपश्चर्येने तो थांबलेला आहे. मला पहाटे पहाटे वाटलं पुन्हा आज येतं काही, चांदण्या दिसत नव्हत्या म्हणून मी अंदाज बांधला, पण नंतर पुन्हा ऊन पडलं आणि कृपा दोन्ही महाराजांची आपल्यावरती झाली. हे विशेष महत्वाचं. अजून तिघ जण यायला लागले. कळंबुरी महादेव शिवाचार्य, संतया शंकरया उपरेश्वर मंदिर चोरावा आणि बालयोगी व्यंकट महाराज त्यांच्यासोबत ते उद्धव महाराज मी नाव ठेवले, विठ्ठल नाव आहे त्यांचं. ते आमच्या अनुष्ठानाची बाई बघितली गरम होत बिचारा, बाहेर निघलं हे नावाचं. मग आम्ही सर्वांना कळवलं की कुणी इथे येऊ नका, दान देऊ नका आणि गावोगावी आम्ही येतो. तुम्हाला मी पळून चाललात का? थोडं बसा. हो मान्य आम्हाला, तुम्ही सांगा नाही थांबा म्हणा होती. तुमचे ढोपरं बघायचे का लोकांनी इथं?
आपलं झालं कवाही झालं की यायचं दाखवायचं फक्त. तिला जायचं लवकर, जवळच्या ओळखीच्या नाही आपल्या आडगावच्या सरपंचच्या गावच्या नारायण नागबळी ये बघा, नारायण नागबळी या लोकांना नारायण नागबळी करावं ते काय म्हणतो तुम्ही. आणि ते त्यांच्यावर अजून एक लोणचे महाराज आहेत, ते उमाकांत आपण म्हणतो, त्यांचं नाव लोकांमध्ये प्रचलित आहे. म्हणून पाच सात महाराज लोक येऊन आपल्या इथं त्यांच्या चरणाची धूळ पडणार आहे. आपण पावन होणार तेवढं या निमित्त सांगतो. आणि तुमच्यावरती गुरुच्या हस्ते अक्षता पडत आहे, गुरुच्या मुखातून तुमच्यासाठी आशीर्वाद आशीर्वाद पण त्या ठिकाणी मंगल अक्षर म्हटल्या जात आहे, त्याची सुरुवात त्या ठिकाणी होत आहे. चालू करायचं.
जय मंगलम जय नमः पार्वती शिवा हर हर महादेव. नंदकेश्वर शिवाचार्य महाराज की. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. माता पिता धर्म आणि गुरु. मी भाषण करणार नाही, अं, तुमचं लग्न लावणार आहे अंगाचं आणि लिंगाचं, फक्त एक थोडं दोन गोष्टी सांगणार आहे. आज विजयादशमी आहे. शरीरावर, मनावर आणि आपल्या तपश्चर्यावर विजय मिळवला ती फक्त गुरुकृपेमुळं. आज ब्रह्मा विष्णू आणि महेश तीन मूर्ती हा योग दरवर्षी येत असतो मी, पण हा योग गुरु महाराजांनी तुमच्या आमच्या समोर अंगाचं आणि लिंगाचं लग्न लावण्यासाठी हा योग आमचं भाग्य आहे दोघांचं बी, पूर्ण मुदखेडकर महाराजांचं माझं भाग्य आहे. आणि खरोखरच भक्त खरंच भाग्यवान आहे. गुरु हे भक्ताचं भाग्य सुचवित असतात. तुम्हाला इथं भाग्य आहे, परंतु भक्ताला खूप लवकर मोठं व्हावं वाटतंय, खूप लवकर पुढे जावं वाट वाटतंय. गुरु दिसले तर गुरुला काना डोळा करून जावं वाटतंय, परंतु या विश्वामध्ये गुरुशिवाय मोक्ष नाही आणि वीरशैव धर्मासारखा धर्म कोणताच नाही. ज्याच्या शरीरावर देव आहे, ज्याच्या शरीरावर लिंग आहे, असा दे असा देह दुसऱ्याचा कोणाचा दाखवा. हा फक्त जईचा शिव तईचा शिवाचार, हा फक्त वीरशैव धर्म आहे. म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. तुमच्या गुरु महाराजांनी म्हणजे आमच्या महाराजांनी गडबड असते, महाराजांचं बोलणं रोखठोक असतंय, असं कडक महाराज आहेत, त्याच्यामुळं तसं काही समजू नका. तुमचे गुरु महाराज हे तुमच्या हितच बघतात, कारण दुसऱ्याचं बघा आणि स्वतःच बघा, हित बघणारे महाराज आहेत ते. आणि मला तर लय दाब देतात, मला तर लय शिव्या देतात, पण मी काहीच म्हणत नसतो. पण मलाच म्हणतात, मला मोठेपणा देतात, मी तुम्हाला भीतो म्हणते, हाय की नाही? आता मी लेकरू आहे त्यांचं, मी लहान आहे, पामर आहे, मी त्यांच्या समोर कचरा आहे, परंतु भक्त मोठा आहे, म्हणून मी तुमचा भक्त आहे महाराज. असं तुमचं लग्न आहे आणि महाराज तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. आम्ही एक पाहुणे, आम्ही एक मंगलाष्टका म्हणणारे आणि तुमचं शिवाचं आणि जीवाचं लग्न लावून देणारे आम्ही एक पाहुणे मंडळी आहेत. आम्हाला जेवायला करू वाटलं करा, नाही तर उपाशी जातो महाराज. पाहुण्याला जेवायला आहे की नाही काय माहित. हा, लग्न देवाचं आहे, हे म्हणते लग्न देवाचं आहे, मी फक्त सोयरीक केले बाबा म्हणते, आहे की नाही? महाराज म्हणते मी सोयरीक केले, जेवायला पाहुण्याला आणि त्यांनाच विचारा, तुम्हाला जे विचारत आहे. हा, आता हे म्हणले तुमचं वजन करायचं आहे, पण ती समजा कच्चा माल आहे, कसा खाता? हा, परंतु हा प्रसाद आहे आणि प्रसाद रूपी तुमचेही शब्द बोल ही प्रसाद आहे. विजयादशमी दिवशी बोलाच्या गोष्टी आहेत, दोन गोष्टी बोललो मी, मी परत प्रवचन करणार आहे. असो, या शुभमुहूर्तावर, या शुभ मंगल प्रसंगी आपण या मठाच्या मठाध्यक्ष मठाध्यक्ष नंदकिशोर शिवाचार्य महाराजांचा आशीर्वाद घेऊन गुरु माता पिता धर्म आणि गुरु हे सर्वस्व असतात. तुम्ही गुरुला शरण जायचं. गुरुला शरण आलते की नाही दीक्षा घेताना? साष्टांग घेतला की नाही? अजून एकदा समजेचे एकदा वाका वाका, असं जागेवरच वाका, म्हणा गुरु महाराज मी तुम्हाला शरण आलो, मला सुख समृद्धी आणि ऐश्वर द्या, तुमच्या जवळचं काय सोनं नाणं द्या, तसं नाही, तुमच्या जवळचा गुरुमंत्र मला मोक्ष मिळावा म्हणून या मोक्ष प्राप्तीसाठी आपण आपला देह गुरु महाराजांच्या चरणावर अर्पण करत असतो. आणि म्हणून आज हा शुभ मुहूर्तावर साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावर तुम्हाला दीक्षा दिली आहे गुरु महाराजांनी. आणि शंभरापेक्षा दहा महत्वाचे असतात.
म्हणून तुम्ही दहाच बाराच बारा राशी आहेत, बारा ग्रह आहेत, हा त्याच्यामुळं योगायोग आहे आणि तुमच्या मागची ग्रहदशाही जाईल आणि गुरु महाराजांचा आशीर्वादही मिळेल. पुढच्या वर्षी अगदी आनंदाने या तुम्ही आणि उत्साहात गुरुपौर्णिमा, गुरुत्सव आणि हा दसरा उत्सव साजरा करत राहा, एवढंच अभिष्ट चिंतन करतो गुरु महाराजांच्या चरणी. आणि पहिली मंगलाष्टक आम्ही म्हणतो, कुर्यात बटोर मंगलम रत्पद्मं शिवधर्मकंद सहितं सुज्ञाननालं तथा नित्येश्वर्य दलाष्टकं शशिनिभं वैराग्य सतकर्णिकं श्रीरुद्रे शरकेशरानविधिमिदं संचित्य तन्मध्य मे सूर्यान्दु जलवह्निमण्डलगतं ध्याये शिवं चिन्मयं कुर्यात् भटुर्मंगलं सावधान.
सावधान. सद्यो जात मुखात्माप्य चरणो यत्कलिपाती पुरे सोमेशा बिगलिंगता समभवान् महात्म्यमु शेर्वान् पीठो श्री कदलीपुरे विरचय संबोध्य कुंभोथो सा श्री रेवण सिद्ध देशिकवरा कुर्यात् भटोर्मंगलम सावधान.
तुला सुपंच कलशा लग्नी पूजा आदरे ती कन्या उजवीकडे बसवा. आदिवरांच्या बरे दोघांचे मुख पश्चिमेस करणे हे शास्त्र आहे खरे. त्याची गुरुसूत्र ते वधूवरा कुर्यात् मंगलम सावधान.
मोठे दैवत शिंगणापूर येथे प्राचंडची भुवरी पिंडे दोन पहा सुशोभित अशा एकाच लिंगावरी. त्या दोन्ही शिवपार्वतीच असते सत्य हो मंदिरी. त्या दोघाचे आशीर्वाद यावतवरा कार्यांत शिवमंगल सावधान.
या शिवदीक्षिते सावधान आता सावध सावधान समय चित्ती स्मरा शंकरा आशीर्वाद द्यावया बटुबरा. सद्गुरु डॉक्टर नंदी करा वाद्ये मंजुळ वाजवा शुभदी कुर्यात पटुर्मंगलम सावधान. जय मंगलम जय नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. देवाचा मुठीमध्ये जातो. सद्गुरु प्रभुलिंग शिवाचार्य महाराज की जय. जगद्गुरु बुद्धी स्वामी महाराज की जय. जगद्गुरु बुद्धी स्वामी महाराज की जय. स्वर द्या. आरती ती आरती घेऊन उभा पाठीमागून. कैलासाहुनी मूर्ती उतरली लासिनाया नगरा पूर्णाया नगरा मनोभावे करू आरती नंदिकेश्वरा. निराकार वरती केवळ ते स्वरूप जंगम कोमल ते स्वरूप सुगम गुरुमंत्र नीती काही परब्रह्ममूर्ती मनोभावे करू आरती नंदिकेश्वरा जगद्गुरु नंदिकेश्वरा. कैलासाहुनी मूर्ती अवतरली बाबा साहुनी मूर्ती उतरली लासिनाया नगरा पूर्णाया नगरा मनोभावे करू आरती नंदिकेश्वरा. अगाध महिमा किती वर्णावा संत मुनी गाती अखंडित सर्व जन गाती. धूप दीप नैवेद्य नौपदा सिद्धेश्वराची पूजा सर्वदा. शिष्य जना प्रीती मृदंग टाळ विना वाजविती मनोभावे करू आरती नंदिकेश्वरा जगद्गुरु नंदिकेश्वरा. कैलासाहुनी मूर्ती अवतरली कैलासाहुनी मूर्ती उतरली लासिनाया नगरा पूर्णाया नगरा मनोभावे करू आरती नंदिकेश्वरा. भक्त वत्सला दीन दयाळा पूर्ण करी कार्या, शिष्य प्रेमळा मुक्त करी काया. संत आणि शिष्य वंदिती सुमन भावे तुझ्या अर्पिती. जगद्गुरु मर्व सिद्धराया शिवयोगी बुद्धी स्वामी राया, मनोभावे करी आरती नंदिकेश्वरा. जगद्गुरु नंजुंडेश्वरा. कैलासाहुनी मूर्ती अवतरली, कैलासाहुनी मूर्ती उतरली, दासिराया नगरा पूर्णाया नगरा, मनोभावे करू आरती नंदिकेश्वरा. आरती शिवराजा स्वामी महाराजा, वेदांताचे सार मुख्य पेरिले बीज शिवराजा. समाधी मास्तरी सर्व जागृती झाली, निरवैर स्वाद हो समदृष्टीने ज्ञानी. आ शिवभक्ती लोकधारी विश्व शिवाय केले ग्रंथ परमरस्य गुह्य प्रगात केले आरती शिवराजा. अभंगी निरूपण अनुभविले ज्ञान आनंद शिवराजा. सर्व शुभ ज्ञान आरती शिवराजा. स्वामी महाराजा वेदांताचे सार मुख्य पेरिले बीज
आरती शिवराजा.
आरती शिवयोगी नंदीश्वर गुरुराजा. शिवयोगिया कर्पूर बापाया शिवयोगिया. लक्ष्मी वरमगावीसा भक्ता संग सदा वासा, सर्वही वंदित वचन शिवयोगिया कर्पूर बापाया शिवयोगी. होती अंतंगी राया नाही तुझ्या अंत शिवयोगिया.
कर्पूर
द्वंद्वातीत तुझी प्रेम ताई जीवित सर्वधर्म, सांगती जगताला वर्म शिवयोगिया कर्पूर बापाया शिवयोगिया. लावणी पंचप्राण ज्योती
कर्पूर
पुण्यभूमी खरोखर
स्वामी.
कैची
नमस्कार शिवयोगिया कर्पूर गौराया शिवयोगिया कर्पूर गौराया शिवयोगिया नंदी कर्पूराया कर्पूर गौराया शिवयोगिया कर्पूर गौराया शिवयोगिया कर्पूर गौराया.
देवं भवारण्यराम उमानाथमीशं नराधमनाशं स्वयं ज्योतिर्लिंगं नमामि इष्टलिंगम.
लाईनमध्ये नवरा बायको दोघं असतील तर बायकोने अगोदर पुढे राहायचं. अशा प्रकारे तिकडल्या मंदिरात तुम्ही यायचं. तोपर्यंत ही मंडळी गुरुमाऊलींचं सर्वांचं दर्शन घेतील आणि दर्शन झाल्यानंतर गुरुमाऊलींची पूजा प्रसाद झाल्यानंतर शेठ शहापूरकर हे आमच्या धर्मसभेचे अध्यक्ष. खोटं कशाला बोलू, मी तर दाखवतो प्रतिमा.
नाही, बरोबर. नाही, खोटं नाही म्हणे ना मी, मला दोन वाजता जायचं.